नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे बोअरवेल, विहीर, शेततळे जे की तुमच्या सातबारावर कशा पद्धतीने चढवायचे आहे याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे व त्याची जी काही नोंद आहे ते कशा प्रकारे सातबारावर करायची आहे, अगदी पाच मिनिटांमध्ये ती तुम्ही नोंदणी करू शकता. तर आता जे काही लेटेस्ट व्हर्जन ई पीक पाहणीचा इथं आलेला आहे four point zero point zero. तर ई पीक पाहणीच्या माध्यमातून तुम्हाला आता तुमच्या सातबारावर बोअरवेल, विहीर, शेततळे, नदी, नाला अन्य सर्वांमध्ये विहीर, बोअरवेल चढवता येणार आहे. तर आपला महसूल विभाग या ऑप्शनवरती आल्यानंतर इथं तुम्हाला तुमचा विभाग दिसेल, त्यामध्ये अमरावती आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, कोकण आहे, नागपूर आहे, नाशिक आहे की पुणे आहे. आपला जो काही विभाग येते ते विभाग सिलेक्ट करा. तर आपला अमरावती विभाग येते तर आपण अमरावती इथं सिलेक्ट केलेला आहे. तर या ॲरोवरती ज्या तुम्हाला क्लिक करायचं आहे. तुम्ही जर आपल्या Future Information Tech YouTube चॅनलवरती पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर आता आपल्याला करायचं इथं शेतकरी म्हणून लॉग इन करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर आता नोंदणी करा. तर आपल्याला आता नोंदणी करायची नाही. तर नोंदणी कशा पद्धतीने करायची आहे, नोंदणी फक्त एकच वेळेस होते. तर जे काही नवीन ॲप्लिकेशन आलेले आहेत तर याची जे काही नवीन प्रोसेस आहे, फर्स्ट व्हिडिओ आपल्या चॅनलला व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तर याची नोंदणी कशा पद्धतीने करायची आहे, इथं तुम्हाला तुमचं संपूर्ण नाव टाकायचं आहे. इथं तुमचा मोबाईल नंबर, सांकेतिक पाठवा, सांकेतिक येईल. सांकेतिक टाकल्यानंतर इथं तुम्हाला मोबाईल नंबर टाकून सांकेतिक पाठवा या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्हाला ते करायचं राहते. तर यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला आपण आजच अपलोड केलेला आहे, तर लगेच पहा. तर आता आपण इथं आपला मोबाईल नंबर टाकून सांकेतिक पाठवा या ऑप्शनवरती आपण आता क्लिक करणार आहे. तर इथं मोबाईल नंबर टाकलेला आपण सांकेतिक इथं सेंड कर केलेला आहे. तर इथं थोडा वेट करा, सांकेतिक जसं येईल तर त्यामध्ये सांकेतिक आल्यानंतर इथं आपल्याला सांकेतिक नंबर टाकायचा आहे. त्यानंतर लॉग इनवरती क्लिक करायचं आहे. तर आपल्याला सांकेतिक इथं आलेला आहे, तर इथं आपण सांकेतिक टाकून घेऊया. टाकल्यानंतर इथं आपल्याला लॉग इनचं ऑप्शन दिसेल, लॉग इनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तर एकही स्टेप मिस्टेक करू नका. तर इथं आल्यानंतर नवीन खातेदार नोंदणी, तर हे सुद्धा कशा पद्धतीने करायची आहे डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे. नऊ मिनिटाचा व्हिडिओ आहे, ते चॅनलला बघा, सविस्तर त्यामध्ये सांगण्यात आलेलं आहे. तर खातेदाराचे नाव हे सिलेक्ट करा, खाली नाव येईल आपलं, इथं नाव आलेलं असेल यावरती क्लिक करा. त्यानंतर यावरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर आपण ॲप्लिकेशन इथं ओपन होईल. तर आता यामध्ये पिकाची माहिती नोंदवा, कायम पड, तर अशा प्रकारचं दाखवेल तुम्हाला. त्यानंतर बांधावरची झाडे नोंदवू शकता. तर त्याचप्रमाणे आता पीक माहिती नोंदवा या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचं दिसेल. तर इथं तुमचं नाव, त्यानंतर तू आज डेट दाखवेल कोणत्या तारखेला तुम्ही नोंदणी करत आहात सातबाऱ्यावर.
त्यानंतर इथं तुम्हाला खाते क्रमांक, जसं तुम्ही यावरती क्लिक कराल तर खाते क्रमांक तुम्हाला इथं दिसेल. त्याचप्रमाणे इथं तुम्हाला डेमोसाठी अशा खाली जे दिसत आहे तर इथून तुम्हाला तुमचा खाते क्रमांक लॉग इन झाल्याच्या नंतर इथं खाते क्रमांक ॲटोमॅटिकली इथं येऊन जाईल. हे सिलेक्ट करा, त्याच्यानंतर हे सिलेक्ट करा. तर इथं सिलेक्ट केल्यानंतर आपला हंगाम सिलेक्ट करायचा आहे. तर आपण खाते क्रमांक आणि गट क्रमांक सिलेक्ट करून घेऊ. सिलेक्ट केल्याच्या नंतर तुम्हाला इथं क्षेत्र दिसेल, किती क्षेत्र आहे, पोट खराबा किती आहे. त्यानंतर इथं हंगाम, हंगाम आपला खरीप सुरू आहे. आता खरीप आपण इथं सिलेक्ट करणार आहे. इथं पिकाचा वर्ग, तर यामध्ये एक पीक असेल तर एक पीकवरती सिलेक्ट करा, निर्मळ पीक. त्यानंतर एका पिकापेक्षा जर जास्ती पिकं तुमच्या शेतामध्ये असेल तर मिश्र पीक इथंच तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. तर आपल्या शेतामध्ये मिश्र पीक आपण इथं सिलेक्ट करून घेऊ. मुख्य पीक कोणतं आहे त्यामध्ये सोयाबीन, कापूस, तूर, जे की ज्याचं तुम्ही क्षेत्र जास्त टाकलेलं आहे ते मुख्य पीक तुम्हाला करायचं आहे. सोयाबीन असेल सोयाबीन टाका. डेमोसाठी मी इन्फॉर्मेशन भरत आहे. लागवडीची दिनांक, कोणत्या लाग दिवशी तुम्ही लागवड केली होती ते टाका. त्यानंतर इथं तुम्हाला दुसरं आपण एखादं पीक त्यामध्ये एंटर करून घेऊ. क्षेत्र टाकायचं आहे. कापूस जे काय आपण हे टाकलेलं आहे, आता दुसरं पीक आपल्याला सिलेक्ट करायचं. एकच वेळेस एकच पीक सिलेक्ट होते. एका एका वेळेस तुम्ही जर दोन्हीकडे सोयाबीन केलं तर ते सिलेक्ट होणार नाही. त्यानंतर इथं तुम्हाला खाली यायचं. आता तुम्ही यामध्ये पिकंसुद्धा ॲड करू शकता. उडीद असेल, मूंग असेल, तूर असेल ते ॲड करा. त्यानंतर इथं खाली आपला महत्त्वाचा पॉईंट आला जलसिंचनाचे साधन. इथं तुम्हाला आता यामध्ये जल जे काही कोरडवाहू, आता तुमच्या शेतामध्ये बोरवेल जर तुमच्या प चुकीच्या पद्धतीने तुमच्या सातबाऱ्यावर बोरवेल आला, विहीर आली, तर इथं आता तुम्हाला जर ते सातबाऱ्यावर पाहिजे नसेल तर इथं तुम्हाला कोरडवाहू सिलेक्ट करायचं आहे. आता तर ते तुमच्या सातबाऱ्यावर बोरवेल विहीर काहीच येणार नाही. त्यानंतर जर तुमच्या सातबाऱ्यावर तुम्हाला बोरवेल पाहिजे असेल तर इथं कूपनलिका बोरवेल या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. विहीर पाहिजे असेल तर विहीरवर सिलेक्ट करा. तलाव पाहिजे असेल तर तलावावर, बंधारा, जलाशय उपसा सिंचन, कालवा उपसा सिंचन, सहकारी उपसा सिंचन, अन्य सर्वेमधील विहीर, नदी, नाला, शेततळे, सामूहिक शेततळे, अन्य सर्वेमधील विहीर, त्याचप्रमाणे बावडी, जे काही तुमच्या सात.